नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अजित पवारांचा दौरा सुरू असताना स्थानिकांच्या प्रश्नांचा त्यांना सामना करावा लागलाय. मुंढवा केशवनगर भागात वाहतुकीची प्रचंड समस्या असल्याचं काही महिलांनी सांगितलंय. तसेच पर्रीकर जसे ट्रॅफिक बघण्यासाठी फिरायचे तसेच तुम्ही कधीतरी फिरा आणि पहा असं एका महिलेने अजित पवारांना सांगितलंय. हडपसरकरांना वर्षानुवर्षे भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एका दौऱ्यामुळे तात्पुरता तोडगा निघाल्याचं चित्र दिसून आलं. उपमुख्यमंत्री हडपसरमध्ये आल्याने प्रशासनानं हडपसर गाडीतळ उड्डाणपुलाखालील सर्व अतिक्रमण एका रात्रीत हटवली आहेत. यावर काही तरुणांनी असे मंत्री दररोज आले तर वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटेल अशी टिप्पणी केली आहे. दादा, आज तुम्ही इंडिया पाकिस्तान मॅच पाहणार का असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारला असता मला जमणार नाही, मला रात्री 9-10 वाजेपर्यंत कार्यक्रम आहे, पण तुमचा आग्रह आहे तर बघेन, सगळं झाल्यावर वेळ असेल तर नक्की पाहीन असं उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलंय. आशिया चषक स्पर्धेत आज होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याला विरोध करत ठाकरे गटाने पुण्यातील लाल महाल चौकात माझं कुंकू माझं देश आंदोलन केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानी संघाबरोबर सामना खेळू नये अशी भावना यावेळी महिला आंदोलकांनी व्यक्त केली आहे. राज्यातील विविध प्रकल्पांमुळे विस्थापित झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित समस्यांवर तातडीने तोडगा काढण्याचे निर्देश मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिलेत. पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी धोम, कोयना, वीर धरण यांसारख्या विविध धरणांच्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांचा आढावा घेतलाय. या निर्णयामुळे वर्षानुवर्षे न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रकल्पग्रस्तांना मोठा दिलासा मिळालाय. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेवर हरकती घेताना कात्रज येथील लेक टाउन सोसायटीने एक अनोखी मागणी केली आहे. ही सोसायटी प्रभाग 39 मध्ये आहे तर कात्रज तलाव मात्र प्रभाग 38 मध्ये जोडला गेलाय. यावर आक्षेप घेत सोसायटीतील नागरिकांनी तलाव आणि सोसायटी एकाच प्रभागात असावी अशी मागणी केली आहे. दोन प्रभागात तलाव विभागल्याने तलावातील दुर्गंधी आणि जलपर्णीमुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांकडे कोणी लक्ष देणार नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. परदेशात पतीकडून होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराला आता भारतातही न्याय मिळू शकतो हे पुणे न्यायालयाने दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निकालाने स्पष्ट केलंय. अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय वंशाच्या पतीने आपल्या पत्नीला परत भारतात पाठवलं होतं. त्यानंतर पत्नीने पुण्यात कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल केली. पतीने घटना अमेरिकेत घडली असल्याचा युक्तिवाद केला होता, मात्र न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळून लावल्याने आता परदेशी महिलांनाही भारतात न्याय मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. शिक्षक हा सेवक नसून समाजाचा मार्गदर्शक आहे असं म्हणत युवा विद्यार्थी असोसिएशनने शिक्षण सेवक योजना तातडीने रद्द करण्याची मागणी केली आहे. या योजनेमुळे हजारो शिक्षकांना तुटपुंज्या मानधनावर आणि असुरक्षित स्थितीत काम करावं लागत आहे. या 3 वर्षांच्या करारावर काम करण्यासाठी सक्ती शिक्षकांसाठी अपमानास्पद असल्याचा आरोप असोसिएशनचे अध्यक्ष तुषार देशमुख यांनी पुण्यात केला आहे.
सायबर हल्ले आणि डेटा चोरीच्या वाढत्या धोक्यामुळे आज जगभरात एथिकल हॅकर्सची मागणी प्रचंड वाढली आहे. हे हॅकर्स कंपन्यांच्या परवानगीने त्यांच्या सिस्टीममधील त्रुटी शोधून त्या दुरुस्त करतात, ज्यामुळे संवेदनशील माहिती सुरक्षित राहते. या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध होत असून पुण्यातील सिस्को अकादमीच्या 70 तासांच्या मोफत कोर्सला 6 लाखांहून अधिक विद्यार्थी पसंत करतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी 6 वाजल्यापासून हडपसर, मुंढवा आणि खराडी परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली आहे. तसेच BT Kawade road येथे नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी मूलभूत समस्यांसह वाहतूक कोंडीचे मुद्दे मांडत सहनशीलता संपल्याचं सांगितलंय. यावर उपमुख्यमंत्र्यांनी नागरिकांना प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलंय. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.